काय तुझी माया सांगू श्रीरंगा,
काय तुझी माया सांगू श्रीरंगा,
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा.
विठ्ठल दर्शनासाठी खामगावहून हरिभक्तांची रेल्वे पंढरपूरकडे रवाना. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते हिरवी झेंडी. आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारकऱ्यांच्या सोयीसाठी खामगाव येथून Vitthal Darshan express ही विशेष रेल्वे मोठ्या जयघोषात आणि भक्तिमय वातावरणात पंढरपूरकडे रवाना झाली. या पहिल्या फेरीत एकूण 1629 भाविक सहभागी झाले होते. रेल्वेला केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते खामगाव रेल्वे स्थानकावरून हिरवी झेंडी दाखवून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी आमदार दिलीप सानंदा, सागर फुंडकर, किशोर भोसले आदी उपस्थित होते. या वारकऱ्यांना खामगावकरांनी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल च्या गजरात हजारोंच्या संख्येने निरोप दिला. स्टेशन परिसरात भक्तिरसात न्हालेली गर्दी, टाळ मृदुंगाच्या गजरात गाणारे वारकरी व विविध संघटनांकडून करण्यात आलेले अल्पोपहार व पाण्याचे वाटप यामुळे संपूर्ण परिसर भक्तिभावाने न्हालेला होता. गेल्या 7 वर्षांपासून खामगावहून आषाढी एकादशीसाठी ही विशेष रेल्वे सेवा सुरू असून यंदाही बुलढाणा जिल्ह्यासह परिसरातील भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. Janopchar news network, Khamgaon.
आपण पाहतच आहेत, सर्व कार्यकर्ते इथे सकाळपासून भाविक भक्तांसाठी फराळ पाण्याची बिसलेरीचं वाटप सगळं करणार आहे. इथे आपल्या शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते आपले दादा सुद्धा हजर आहेत. दादांना सुद्धा प्रश्न विचारूया. दादा, किती वर्षापासून तुम्ही या सेवेत आहात आणि पंढरीच्या पांडुरंगाला शेतकऱ्यांसाठी काय म्हणता?
आम्ही या सेवेमध्ये जवळपास 20 वर्षापासून या सेवेमध्ये. आणि पांडुरंगाला सांगा पाणी येऊ द्या जोराचं.
धन्यवाद.
एकच मागणी आहे.
जनोपचारसाठी रत्नागिरी डिक्कर, खामगाव, जिल्हा बुलढाणा.